नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेडमधील बोरघर स्मशानभूमीत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते दाखल, पोलिसांनी देखील केला पंचनामा, तांत्रिक मांत्रिकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. नवी मुंबई ट्रक चालकांच्या आंदोलनाला हिंसक वळण, चालकांनी केला पोलिसांवर हल्ला. विविध मागण्यांसाठी 3 जानेवारी रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे शासनाला निवेदन सादर. आणि नववर्षाच्या शेवटी माणगावमध्ये चोरी, महादेव सॉमिलमधील पैसे पळवले. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरघर गावच्या स्मशानभूमीमध्ये गेल्या 2 दिवसांपूर्वी उजेडात आलेल्या काळ्या जादूच्या आणि अघोरी प्रकाराच्या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी आणि खेड पोलिसांनी धाव घेऊन त्या ठिकाणी नेमका काय प्रकार झाला याची माहिती घेत पंचनामा केलाय. त्या ठिकाणी 3 विविध खोदलेले खड्डे उकरण्यात आलेत. त्या ठिकाणी काही चिठ्ठ्या देखील सापडल्यात. त्या चिठ्ठ्यांवरती लिहिलेले मजकूर भिजल्यामुळे अस्पष्ट आहेत, त्यामुळे ते वाचता येत नाहीत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य सचिन गोवळकर आणि संदीप गोवळकर यांनी हा सर्व प्रकार अंधश्रद्धेचा असून कोणीही घाबरून जाऊ नये, या अशा कोणत्याही प्रकाराचा माणसाच्या जीवनावर काहीही परिणाम होत नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. मात्र तरी देखील स्मशानभूमीमध्ये अशा प्रकारचे अघोरी कृत्य काळी जादू करणाऱ्या तांत्रिक मांत्रिकांचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा याची मागणी होती आहे.
आपल्या या बोरघर गावच्या स्मशानभूमीमध्ये एक म्हणजे भानामती किंवा करणी करणं, मुठमाती करणं अशा प्रकारचे प्रकार करून कोणीतरी म्हणजे ते 4-5 खड्डे बांधून त्याच्यामध्ये नारळ, लिंबू, मिरची, त्याचप्रमाणे उलटी बावल्या वगैरे अशा प्रकारचा इथे त्यांनी कार्यक्रम केलेला आहे, जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याची घबराट निर्माण व्हावी. त्याचप्रमाणे आजूबाजूची जी काही या परिसरामध्ये म्हणजे बोरघर, उदळे वगैरे या आजूबाजूचे नातूनगर हे जे काही आजूबाजूचा परिसर आहे या परिसरामध्ये आपल्या अशा प्रकारची आपली दहशत असावी, अशा प्रकारचा उपक्रम असू शकतो त्याचा, ज्यांनी हे केले त्यांना त्याचा. आता खरं सांगा म्हणजे ह्या इथल्या नागरिकांना माझं आव्हान आहे की अशा प्रकारचं कुठलंही कृत्य काही झालं तरी त्याचा आपला मानवी जीवनावरती काहीही परिणाम होत नाही. काय त्यामुळे तुम्ही बिनधास्त निश्चिंत राहा. या असल्या कृत्यांना घाबरून जाऊ नका. भीतीचं वातावरण आपल्यामध्ये जरी असेल तरी ते वातावरण जे आहे ते म्हणजे तुमच्यामध्ये अंधश्रद्धा निर्माण व्हावी किंवा त्याचप्रमाणे आजूबाजूच्या परिसराची दहशत असावी, आमचं म्हणजे मांत्रिक तांत्रिक यांची दहशत असावी, अशा प्रकारचं हे कृत्य आहे. आणि याच्यापासून माझ्या सगळ्या नागरिकांना आव्हान आहे आपल्याला की हे कृत्य हे मानवी जीवनावरती कुठलाही परिणाम करत नाही किंवा मानवी जीवनावरती याचा कुठलाही परिणाम होत नाही, त्यामुळे घाबरून जाण्यासारखं काही नाही. आणि अशा प्रकारच्या भूत भानामध्ये करणे अशा प्रकारचे कुठलेही कृत्य आज तगायत अंधश्रद्धा निर्मूलन समितीसमोर आलेले नाही आहेत. 21 लाखाचं बक्षीस आहे कुठल्याही मांत्रिक तांत्रिकांना आज तगायत आज जवळपास 35 वर्ष झाली, या 35 वर्षामध्ये ते आव्हान उचललेलं नाही आहे. त्यामुळे हे कृत्य हे की फक्त दहशत निर्माण करणं किंवा लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण करणं अशा प्रकारचं कृत्य आहे. त्यामुळं सगळ्यांनी भोंदू, तांत्रिक, मांत्रिक जे बुवा महाराज वगैरे कोण असतील यांच्या काय म्हणतो यांच्या ज्या याला बळी भूलथापांना किंवा अशा प्रकारच्या बळी पडू नका किंवा अशा प्रकारचे जे काही त्यांची कृत्य असतील, नारळ काढणं, कोंबडी वारवून टाकणं किंवा आणखी काही कृत्य असतील तर हे सगळे कृत्य ही ह्या सगळ्या कृत्याला काही उपयोग नाही त्याचा आपल्या मानवी जीवनावरती होत.
सावध राहा.
त्याच्यामुळं त्या दहशतीला किंवा या मांत्रिक तांत्रिक जे काय असतील यांच्या भूलथापांना अजिबात बळी पडू नका, एवढंच माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे. धन्यवाद.
केंद्र सरकारने मंजूर केलेल्या कायद्याविरोधात ट्रक चालकांनी नवी मुंबईत आंदोलन केलंय, परंतु या आंदोलनाला आता हिंसक वळण लागल्याचं पाहायला मिळालं. केंद्र सरकारविरोधात देशभरात ट्रक चालकांचं आंदोलन सुरू आहे. नवी मुंबईतल्या जयंतपेठी मार्गावर आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं. ट्रक आणि डंपर चालकांनी रस्त्यावर वाहनं उभी केल्यानं पोलिसांनी त्यांना रस्ता रिकामा करण्यास सांगितलं. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये काही बाचाबाची झाली. काही आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केली आहे, तर काही जण बांबू घेऊन पोलिसांच्या मागे लागले. यामुळे पोलिसांनी तिथून काढता पाय घेतलाय. या घटनेमध्ये काही पोलीस किरकोळ जखमी झालेत. या प्रकरणी आंदोलकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी होत आहे. केंद्र सरकारने अपघातांबाबत आणलेल्या कायद्याच्या विरोधात आवाज उठवत महाराष्ट्रातील वाहन चालकांनी आज रस्ता रोको आंदोलन केलंय. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील काश्मीरा घोडबंदर फाउंटन हॉटेलजवळ आणि विरारजवळ वाहन चालकांनी महामार्गावर वाहने उभी करून महामार्ग बंद केला. तर रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसह मानधनात वाढ करण्याबाबत येत्या 3 जानेवारीपासून आझाद मैदान येथे आंदोलन करणार असल्याचं महाड पंचायत समितीमध्ये निवेदन सादर केलंय. यावेळी महाड तालुक्यातील विविध संघटनांच्या अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. राज्यभरातील अंगणवाडी सेविका 4 डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत, त्यामुळे तालुक्यातील अंगणवाडी बंद आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, पेन्शन, ग्रॅज्युएटी आदी मागण्या यामध्ये करण्यात आल्या. याकरता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटनेच्या माध्यमातून आज सकाळी महाड पंचायत समितीमध्ये एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
आमचा आज 4 डिसेंबरपासून पूर्ण महाराष्ट्रात संप चालू आहे. आमच्या थोडक्याच मागण्या आहेत, पण त्या वेगळ्या. आम्ही मानधनी आहोत, आम्हाला वेतन मिळावं, शासनाने वेतन द्यावं आणि आम्ही जे मोबाईलवर काम करतो तो मोबाईल आम्हाला चांगल्या दर्जाचा असून त्याच्यात जो ॲप आहे तो मराठी भाषेत मिळावा, ह्यासाठी आमची जास्त म्हणजे मागणी आहे. आणि ज्या मिनी सेविका आहेत त्यांना मोठ्या अंगणवाडी त्यांचं रूपांतर व्हावं, यासाठी आम्ही 4 डिसेंबरपासून संपावर आहोत. अजूनही महिना होत आला तरी अजूनही शासनाला आमच्या काही हे नाही आलं नाही. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा आमच्या पूर्ण जोशात सगळ्या ह्याच्यात परत विरोध करण्यासाठी आम्ही आज सगळ्या जमलो आहोत की आम्हाला आमच्या मागण्या लवकर शासनाने जाग येऊन शासनाने लवकर मान्य कराव्या ही आमची विनंती आहे त्यांना. आणि त्यासाठीच आम्ही सगळ्या जमलो आहोत. पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे संप चालू आहे, सगळीकडे मोर्चे चालू आहेत, आंदोलनं चालू आहेत. आणि उद्या आम्ही परवा 3 तारखेला, उद्या 2 तारखेला आणि 3 तारखेला पुन्हा आमचं आझाद मैदानावर मोठा मोर्चा काढण्यात आलाय. शासनाने लवकरात लवकर आमची काळजी घेऊन म्हणजे दखल घेऊन आम्हाला आमचं मानधन द्यावं, जे भरघोस मानधन वेतन द्यावं आणि आम्हाला आमच्या कामं रुजू करून घ्यावी याचीच विनंती आहे शासनाला.
नववर्षाच्या पहिल्याच दिवशी पेण तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविका पेण येथील महिला आणि बाल विकास कार्यालयावर धडकल्या आहेत. गेली अनेक वर्ष या सेविकांच्या मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करत असल्यानं या मागण्या तातडीने पूर्ण करा, अन्यथा येत्या 2 दिवसात म्हणजेच 3 जानेवारी रोजी राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका मानधनवाढीबाबत मुख्यमंत्री eknath shinde यांना विनंती करण्यासाठी आझाद मैदानात धडकतील असा इशारा आपल्या निवेदनाद्वारे पेण येथील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी महिला व बाल विकास कार्यालयाला आणि तहसीलदार कार्यालयाला दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आणि उत्तर प्रदेश उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि ग्रॅज्युटी देण्यात यावी ही महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या अंगणवाडीतील काम सुलभ व्हावे यासाठी दिवाळीआधी मोबाईल देण्यात यावे असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला असून त्याची पूर्तता करण्यात यावी आणि सेवा समाप्तीनंतर दरमहा अर्ध्या पगाराएवढी पेन्शन द्यावी आदी मागण्यांसाठी हे कर्मचारी येत्या 3 तारखेला आझाद मैदानात धरणे आंदोलन करणार आहेत.
सरकारला.
आम्ही इथे आता आमचा 3 तारखेला मोर्चा आहे, त्या मोर्चाचं आम्ही निवेदन दिलेले आहे आणि आमच्या ज्या मदतनीसा आता नवीन ज्या हजर झालेल्या आहेत त्या मदतनीसाही खाऊ वाटप करावा अशी इच्छा होती यांची, ऑफिसच्या लोकांची आमची. पण आम्ही तो निवेदन त्यांना इथे दिलेलं आहे की आमच्या मदतनीस वगैरे कोणी खाऊ सध्या शिजवणार नाही आहे, कारण आम्ही 4 तारखेपासून संपात आहोत.
अजून दुसऱ्या कोणत्या मागण्या आहेत आपल्या?
आमचं वेतन वाढ म्हणजे मानधन जो आहे आमचं, तर सरकारने वेतन करावं ही आमची एक अपेक्षा आहे. शिवाय आमचं मानधन म्हणजे एक तुटपुंजा मानधन आहे आमचा. आम्ही जे काम करतो त्या कामानुसार आम्हाला मानधन मिळत नाही आहे. बाकीच्या राज्यांना भरपूर भरघोस असा मानधन आहे, पण महाराष्ट्र राज्य सरकार एवढा असा निष्काळजी कार्यकर्त्यांना आम्हाला हे करतोय की आम्हाला मानधनच देत नाही अजिबात.
माणगावमध्ये बंद घरे फोडणे, भुरट्या चोऱ्यांचे प्रमाण, शहराचा विकास आणि विस्तार जसजसा वाढत आहे त्याचप्रमाणे या चोऱ्यांच्या प्रमाणात देखील वाढ होत आहे. अशीच चोरी 31 डिसेंबरच्या रात्री माणगाव बामणोली रोडवरील महादेव सॉमिलच्या ऑफिसमध्ये घडली आहे. याबाबत खुद्द सॉमिल मालकांनी माहिती दिली आहे. 31च्या रात्री सुमारे 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास ऑफिसच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून ऑफिसमधील गल्ल्यामध्ये असलेले सुमारे 1500 रुपये रोख रक्कम आणि चिल्लर तसेच कपाटाचा लॉक तोडून त्यातील पर्समध्ये असणारे कार्ड आणि इतर काही कागदपत्रे तसेच CCTV camera उखडून त्याचे काही भाग या अज्ञात चोरट्यांनी लंपास केले अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामुळे पानटपऱ्या बंद घरं फोडण्यानंतर आता या भुरट्या चोरांची नजर ही सॉमिलकडे आहे अशी चर्चा माणगावमध्ये सध्या सुरू आहे. पाणबुडी प्रकल्प हा महाराष्ट्रात येऊ शकतो आणि गुजरातला देखील येऊ शकतो. काही लोकांना शंका वाटते की तो गुजरातला गेला की काय. देशात जिथे जिथे किनारपट्टी आहे तिथे हा प्रकल्प होऊ शकतो. आपला रद्द झाला आणि गुजरातला गेला ही गोष्ट खोटी असल्याची माहिती भाजपचे नेते निलेश राणे यांनी दिली आहे.
कालच या विषयाचं स्पष्टीकरण आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे, पक्षांनी दिलेलं आहे. हा प्रकल्प रद्द झालेला नाही. पहिलं तर महाराष्ट्राचा प्रकल्प वेंगुर्ल्यामध्ये होणार आहे, गुजरातमध्ये गुजरातचा होईल, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा होईल. उद्या कर्नाटकामध्ये जरी झाला तरी त्याला त्यामध्ये आश्चर्य वाटायचं काही कारण नाही, कारण हा प्रकल्प सबमरीन प्रोजेक्ट म्हणतात. पाणबुडी म्हणजे सबमरीन प्रोजेक्ट, 50-60 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. म्हणून आपल्याकडून गेला हे जे काही खोटं आमदार वैभव नाईक म्हणतायत हे मला आज खरा तर विषय घ्यायचा नव्हता, पण काही गोष्टींचा खुलासा केला पाहिजे. खोट्याचा आधार घेऊन जर कोण आमदार अशी टीका करत असेल तर हे चुकीचं आहे. पाणबुडी प्रकल्प म्हणजे सबमरीन प्रोजेक्ट हा कुठेही गेलेला नाही. आपल्या महाराष्ट्रातही होणार आहे, गुजरातमध्येही होणार आहे, देशाच्या अन्य विभागात पण होईल, अन्य भागात होईल. जिथे किनारपट्टी आहे, अरबी समुद्र आपण ज्याला म्हणतो, त्या त्या राज्यांमध्ये हा प्रकल्प होऊ शकतो आणि तो होणार आहे. महाराष्ट्राचा रद्द झालेला नाही.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे नेते किरण सामंत निवडणूक लढण्याची शक्यता असतानाच भाजपकडून या मतदारसंघासाठी तयारी सुरू असल्याची माहिती आहे. शिवसेना शिंदे गटाकडून किरण सामंत यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. यावर आता किरण उर्फ भैया सामंत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा. रवींद्र चव्हाण हे महायुतीतलेच आहेत आणि ते मला मोठ्या भावासारखे आहेत. त्यांची इच्छा जर असेल आणि एकनाथजी शिंदे, devendra fadnavis साहेब, अजित पवार साहेब, narayan rane साहेब, नंतर इतर सर्व आमदार nitesh rane, शेखर निकम या सगळ्यांचा आढावा घेऊन तो निर्णय घेतला जाईल. आणि मला असं वाटतं की रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरात जोरात करेन. पण आज एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. शेखर निकम साहेब याचं चिपळूण मतदारसंघावरती वर्चस्व आहे. तसंच उदयकडे हा मतदारसंघ, रत्नागिरीचा मतदारसंघ उदयचं वर्चस्व आहे. लांजा राजापूरमध्ये आपण डेव्हलप करूच, जरी आज तिथे कोणी आपला नेतृत्व नसलं तरी. देवगडमध्ये नितेश राणेंचं वर्चस्व आहे. निलेश राणे जोमाने काम करतात कुडाळ मालवणसाठी आणि केसरकर साहेब आणखी राजन तेली साहेब या सगळ्यांचं पाठबळ जर असेल तर महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी सीट निवडून येतील. आणि राणेसाहेबांनी असं मला रवी चव्हाण साहेबांनी मला सांगितलेलं आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर आपला उमेदवार देण्यासाठी भाजप देखील उत्सुक आहे. भाजपचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना मैदानात उतरवण्याची तयारी सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाकडून किरण सामंत तयारी करत असतानाच भाजपकडून रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. असं असताना पक्षानं ठरवल्यास मी निवडणूक नक्की लढवणार असं किरण सामंत यांनी सांगितलंय.
100% निवडणूक लढवणार. हे बघा, आज सिंधुदुर्गमध्ये राणेसाहेबांचं, निलेश राणेंचं, नंतर नितेश राणेंचं, रवींद्र चव्हाण साहेबांचं, केसरकर साहेबांचं, तसंच राजन तेली साहेबांचं हे काय म्हणतात वर्चस्व आहेच. त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन तसंच त्यांना सोबत घेऊनच करावं लागेल आणि ते जे निर्णय घेतील वरिष्ठ, हा निर्णय मला मान्य असेल.
येत्या 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये होणाऱ्या रामलल्लांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या वतीनं आयोजित 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये अयोध्येतील मंत्रपुष्पित अक्षतारूपी निमंत्रण पोहोचवण्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कुडाळचे ग्रामदैवत कुडाळेश्वर मंदिर येथे भाजप नेते निलेश राणे यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. अयोध्येतील नूतन राम मंदिराचा उद्घाटन सोहळा हा 22 जानेवारी रोजी संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष चंद्रकांत नारायण पवार यांची निवड करण्यात आली असून रत्नागिरी जिल्ह्यातून 3 व्यक्ती निवडण्यात आल्या आहेत. नूतन अयोध्या मंदिर प्रतिष्ठापना कार्यक्रमासाठी अयोध्येतून निमंत्रित पत्रिका पाठवण्यात आली आहे. तसेच अखिल भारतीय हिंदू समाजाचे कार्यकर्ते आणि हिंदू जनजागृती समितीचे डॉक्टर समीर घोरपडे आणि बजरंग दलाचे प्रल्हाद साळुंके, शिवा उखली, मोहन तोंडकरी तसेच चंद्रकांत पवार यांना निमंत्रण पत्र देण्यात आले आहे. लांजा तालुक्यातील वरबेली गावचे कीर्तनकार चंद्रकांत नारायण पवार यांचा सन्मान मोठ्या उत्साहात लांजा तालुक्यात केला जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील आरवली सागर तीर्थ समुद्र किनाऱ्यावर वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी वाळू शिल्प साकारलंय. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणारे हे वाळू शिल्प आहे. अर्धा टन वाळूपासून हे शिल्प साकारलं असून त्यावर रंगांची उधळण देखील करण्यात आली आहे. हे वाळू शिल्प पर्यटक आपल्या मोबाईलमध्ये कैद करत आहेत.
गुहागरमधील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या हेदवी इथे भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवसाची सुरुवात देवदर्शन करून करण्याकडे अनेकांचा कल असतो. काल वर्ष अखेर साजरा केल्यानंतर आता कोकणातील देवस्थानामध्ये गर्दी पाहायला मिळते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.